नमस्कार, मी Ulhas Guptey. Anksutr ह्या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलमध्ये आपण संख्याशास्त्र म्हणजेच Numerology विषयी गप्पा मारतो. आज आपण भाग्यांक म्हणजे काय आणि त्याचा आपल्या जीवनासाठी होणारा उपयोग याविषयी बोलणार आहोत. संख्याशास्त्रात विविध अंगाचा विचार करताना भाग्यांकाचा विचार होणे आवश्यक आहे. तेव्हा भाग्यांक म्हणजे पूर्ण जन्मतारखेची बेरीज करून येणारा एक अंक, यास भाग्यांक असे म्हणतात. Mulank पाहताना आपण फक्त जन्मतारखेचा विचार करतो, परंतु भाग्यांक पाहताना जन्मतारीख, जन्म महिना व जन्मवर्ष या तिन्ही गोष्टीचा विचार करावा लागतो. भाग्यांकावरनं तुमची शारीरिक क्षमता, स्वभाव विशेष, विचार करण्याची पद्धत, आयुष्यातील बऱ्या वाईट घटना, उद्योगधंद्यातील चढउतार, वैवाहिक जीवनात आदी बाबतची योग्य माहिती मिळवता येते. त्यामुळे भविष्य निदान करताना मुलांकाइतकीच भाग्यांकाचीही मदत होते. संख्याशास्त्रात मुलांकाबरोबर भाग्यांकाची जोड असेल तर खूपच खोलवर गोष्टीचा उलगडा होऊ शकतो व अचूक मार्गदर्शन करणे शक्य होते. खूप वेळा जन्मपत्रिकेत वेळा चुकीच्या अथवा बऱ्याच फरकाने मागे पुढे होतात. अशा वेळी संख्याशास्त्रातील भाग्यांकाचा व मुलांकाचा आधार भविष्य निदानाकरता बराच उपयोगी पडतो. भाग्यांक हा विविध अंकाच्या संस्कारातून तयार होत असतो. त्यामुळे Mulank व भाग्यांक यात येणाऱ्या अंकाचे गुणधर्म सारखे नसतात, हे भिन्न असतात. म्हणजेच मुलांकाचा 4 अंकाचे वर्णन हे भाग्यांकाच्या 4 अंकाच्या वर्णनासारखे असणार नाही, ते भिन्न स्वरूपात आढळेल. कारण विविध अंकाच्या मिश्रणातून भाग्यांक तयार होतो, त्यामुळे त्याचे गुणधर्म भिन्न स्वरूपाचे आढळतात. उदाहरणार्थ 21/5/1948 ही जन्मतारीख घेऊ. 21 तारखेचा Mulank 21 बरोबर 2 अधिक 1 बरोबर 3. यामध्ये चंद्र अधिक रवी बरोबर गुरु, म्हणजे चंद्र व रवी यांच्या मिश्रणातून गुरुचा अंक तयार होतो. या सर्व क्रियेतून 3 अंकाचा संबंध येतो. 2 अधिक 1 बरोबर 3, 2, 1 आणि 3. परंतु भाग्यांक तयार करताना अनेक अंकाचे गुणधर्म मिश्रित होतात, ते खालीलप्रमाणे: 21/5/1948 बरोबर 2 अधिक 1 अधिक 5 अधिक 1 अधिक 9 अधिक 4 अधिक 8 बरोबर 30. म्हणजेच 3 हा भाग्यांक आला. आता 1 ते 9 भाग्यांकाचे स्वभाव वर्णन पाहू. भाग्यांक 4. ज्यांचा भाग्यांक 4 आहे अशा व्यक्ती चाकोरीबद्ध जीवन जगत असतात. वादविवाद, संघर्ष यापासून दोन हात लांब असतात. स्वतःच्या बाबतीतले निर्णय फार काळ लांबणीवर टाकणे, न्यायप्रविष्ट गोष्टीकडे दुर्लक्ष करून स्वतःचे मानसिक आर्थिक नुकसान करून घेणे आदी गोष्टी जरी झाल्या तरी ह्यांच्या मनात आपण चुकल्याची जराही भावना नसते. खरे तर या व्यक्ती दिसायला उदासीन वाटल्या नाहीत तरी जगताना मात्र त्या साधेपणाने जगत असतात. प्रसन्न हसरा चेहरा, स्मितहास्य या गोष्टी जवळजवळ ह्यांच्या बाबतीत वर्ज्य म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही, कारण सदा एकच मूड घेऊन ही माणसे जगत असतात. यांना सिनेमा, नाट्य, कला आदी विषयी जरी आदर वाटला तरी प्रत्यक्षात कलादी प्रांतात उमेदीने ही माणसे कधीही मान वर करून उभी राहत नाही. ईश्वर कृपेने यांच्यापाशी काही कला असली तरी निर्विकार चेहऱ्याने गाणे गातील या वाजवतील, पण चेहऱ्यावरील एकही रेषा बदलू देणार नाही. खाण्यापिण्यात मात्र स्वतःची तब्येत सांभाळून वागतील. परिस्थितीनुसार ह्या व्यक्ती मोठ्या होतात, पण यांच्या पाठीमागचा आर्थिक अडचणीचा ससेमिरा मात्र कधीच संपत नाही. तसेच प्रापंचिक संसारात पैशाची अडचण नेहमीच उभी राहते. केव्हा केव्हा पैसा व शक्ती निरर्थक फुकट जात असते. योग्य मार्गदर्शनाअभावी बऱ्याच वेळा खाजगी जीवनात या व्यक्ती अयशस्वी ठरतात. तरीही फसवण्याची, बदला घेण्याची गैरवृत्ती ह्यांच्यात नसते. हे अगदी नोंद करण्यासारखे आहे. घरात येणाऱ्यांचा आदर सत्कार होत असतो, परंतु यांच्या नम्र स्वभावामुळे त्यांच्याबरोबरच्या सहवासातल्या व्यक्तींना आर्थिक व मानसिक त्रासही सहन करावा लागतो. या व्यक्ती एकांतप्रिय असतात. समाजसेवा आदी गोष्टी यांना मनापासून जमत नाही. आर्थिक बाबतीत बऱ्याच वेळा पैशाची ओढाताण होत असते. हाती घेतलेल्या कामात पैशाचा अपव्यय होत असतो. त्यामुळे ह्या व्यक्ती आर्थिक बाबतीत उद्योगधंद्यात फार सुखी आढळत नाही, कारण नवीन येणारी समस्या काहीतरी त्रास घेऊन येते. जागा, पैसा आदीबाबत यांना तितके पाठबळ लाभत नाही. राहणीमान साधे आणि विचारसरणी उच्च असते, पण प्रत्यक्षात स्वतःच्या जीवनात ह्या व्यक्ती फारशी मुसंडी मारत नाही. एकंदरीत या लोकांच्या खांद्याची शिडी करून त्यांचे सहकारी प्रगतीपथावरून वाटचाल करीत असतात. त्यामुळे प्रत्यक्ष जीवनात आपले नुकसान होत आहे ही कल्पना ह्यांना खरी सुद्धा वाटत नाही. हे एक आश्चर्य वाटते. ज्यांचा भाग्यांक 4 आहे अशा लोकांचा Mulank जर 1, 5 व 9 असेल तर अशा व्यक्ती भाग्यशाली ठरतात. यापुढे आपणही न्यूमरोलॉजीशी संबंधित वेगवेगळ्या विषयावर बोलणार आहोत. त्यामुळे Anksutr या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचा पुढचा व्हिडिओ पब्लिश झाला की तुम्हाला लगेचच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात एका नव्या विषयासह. नमस्कार.